स्वागत. तर आता सध्या नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहे, निवडणूक तोंडावरती आलेली आहे आणि आताच नुकतीच कालच याद्या सगळ्या जाहीर झालेल्या आहेत. तर आजी माजी आमदार यांचे समोरासमोर अ, दोन गटामध्ये चांगल्याच प्र- चुरशीची लढत होणार आहे अशी जनता म्हणत आहे. तर आपण सर्वसामान्य जनतेतून यांचा जनतेचा कौल घेणार आहे, नेमकी यावेळेस जनता कोणाला स्वीकारणार आहे. तर चला स आपण काही अ, जनतेशी स- संवाद रा- करू आणि विचारू नेमकी यावेळेस जनता कोणाला साथ देणार आहे, जनता नेमकी कोणाला स्वीकारणार आहे. तर चला काही जणांची आपण भेटी घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
आता सध्या अ, नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहे.
हो,
यामध्ये अ, नामदार आपले अ, थोरातांच्या बाजूने अ, आपल्या मैथिली तांबे म्हणजे तांबेंची सहभागी होती अ, आणि अ, आमदार खताळ यांची अ, वहिनी साहेब या सुवर्णा खताळ यांच्यामध्ये आता चुरशी लढत लागलेली. तर ह्यावेळेस जनता नेमकी कोणाला स्वीकारलं, काय वाटतं तुम्हाला?
आमचा माझ्या हिशोबानं तांबे जे उभे राहिले त्यांना स्वीकारले.
हां, म्हणजे मैथिली तांबे याआधी अ, अ, नगरपालिका बी त्यांच्या ताब्यात होती जवळजवळ पंधरा वर्षे.
मैत्री तांबे. हो हो हो, काम एकदम फर्स्ट क्लास आहे त्यांचं, काम चांगले आहे पहिल्यापासून.
कसे कामकाज कसं राहिलं? अ,
आज नामदार बाळासाहेब थोरातांचं चाळीस वर्षापासून काम चांगले आहे संगमनेर तालुक्यात.
हां हां.
जे नगरपालिका पण आहे तर त्यांचे दुर्गा इथं दुर्गाबाई तांबे त्यांनी पण एकदम व्यवस्थित चालवली. शिवाय अडचण नाही कधी संगमनेराला.
आणि पाण्याच्या सुविधा वगैरे कशा आहे?
हो, एकदम मस्त आहे. एक टाईम पाणी येतो आहे सकाळचं आम्हाला. लगे दोन मालेवर आमचं पाणीवर टाकीवर टाकी बिना मोटरीची भरती.
म्हणजे पाण्याची समस्या नाही.
एकदम एकदम फर्स्ट क्लास, एकदम एकदम भारी.
काय वाटतं ह्यावेळेस इलेक्शन कसं होईल?
इलेक्शन एकतर्फाच होणार आहे.
एकतर्फाच होणार म्हणजे कोणाला नेमकी एकतर्फा म्हणजे नेमकी काय
हो, एकतर्फा म्हणजे काँग्रेस पार्टीलाच लोक मतदान करतील आम समाज.
मतदान करतील?
हो
आता याचा सर्व धुरा सतीश तांबे यांनी सांभाळलेला आहे.
हो, ओके, एकदम ओके, एकदम भारी,
काय वाटतं सं सतीश तांबे कशा पद्धतीचं आणि सतीश तांबे यांचं व्हिजन कसं आहे?
एकदम चांगलं आहे.
चांगले.
हो,
तर ह्यावेळेस अं, जास्तीत जास्त म्हणजे अं, मतदान कोणाला होईल काय वाटतं?
सत्यजित तांबेलाच होणार आहे. जे जे पार्टी, जे काँग्रेस पार्टी किंवा काय असेल ते सौभाग्य होती.
म्हणजे ते हा म्हणजे त्यांची सहभागी होती अं, मै- मैथिली तांबे यांना यांना मतदान जास्त होणार.
हो, यांनाच मतदान होईल. हो,
म्हणजे नगर अध्यक्षपदाचं आज काय वाटतं मला कोण होईल असं?
तेच होईल, तेच.
तेच होईल असं वाटतंय.
हो,
ठीक आहे, तर आणखी आपण काही जणांना विचारू. हो नमस्कार.
या त्या.
इलेक्शन लागलेलं आहे, अं, नगर परिषदेत निवडणूक लागलेली आहे. सध्या अं, आजी माजी आमदार हे आता अं, समोर समोर उभे ठाकलेले दिसतात आणि याचा संपूर्ण धुरा आता थोरातांचा संपूर्ण धुरा तांबेंनी स्वीकारलेला आहे आणि तिकडून खताळ यंत्रणा अं, चांगल्याच पद्धतीने ताकदीने जमलेली आहेत. तरी पण आता सध्या अं, म, यांचे स सतीजी तांबे यांची सौभाग्यवती अं, मैथिली तांबे आणि खताळ यांच्या वहिनी साहेबा सुवर्ण अं, ताई खताळ ह्या उभ्या आहेत. अं, सध्या तुम्हाला काय वाटतं बुवा, आता ह्या वेळेस जनता कोणाला स्वीकारेन ह्या नगर परिषदेमध्ये अध्यक्षपदाचा कोणाचा म- मान पटकावणार, कोण मान पटकवतील असं वाटतं तुम्हाला?
माझ्या हिशोबाने मैथिलीताई तांबे, कारण तांबे घराण्याचं काम बी चांगलं आहे आणि याच्या अगोदर दुर्गाताई तांबेने बी चांगलं काम करेल, त्याच्यामुळे जनता त्यांना स्वीकारतील.
दुर्गाताईंच्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ त्यांनी मला वाटतं दहा ते पंधरा वर्षे नगरपालिकेचा दौरा सांभाळलेला आहे, तर त्यावेळेस कसं काय कामकाज राहिलेले?
त्यांचं कामकाज चांगलं आहे आणि संगमनेरची पाण्याची अवस्था म्हणजे एक नंबर आहे. अख्ख्या महाराष्ट्रात संगमनेरमध्ये पाणी एक नंबर आहे.
हा म्हणजे एक नंबर म्हणजे कसं?
पाणी शुद्ध पाणी आहे आणि फिल्टर पाणी आहे. पाणी बाबतीत काही तक्रार नाही आहे आणि पाणी बी टायमिंगवर मध्ये येतो, दररोज पाणी इथं.
दररोज
जसं भाई कोपरगावात पाण्याची अडचण आहे, त्यांनी आपलं उदाहरण दिलं तिथं संगमनेर तालुक्याचं कोपरगावमध्ये, तिथं फ्लॅक्स बोर्ड बी लागले संगमनेर तालुक्याचे. तर संगमनेरसारखं पाणी आम्हाला पाहिजे पाणी.
म्हणजे सारखं पाणी पाहिजे असं म्हणजे कोपरगावामध्ये त्या बोर्डवरून तुम्ही सांगू राहिले का?
हां
बो
हां मी ते बोर्ड पाहिले, ते न्यूज बी पाहिली मी, त्याच्यावरून मी सांगू राहिलो तुम्हाला.
सध्या शहरामध्ये कसा विकास कसा वाटला इथून मागताना आत्ता पण?
आत्तापर्यंत तर तांबे घराण्याचा, थोरात साहेबांचा यांचा विकास तर चांगलाच आहे. आता मार्केटचं बघितलं तर मार्केटमध्ये सगळे सुविधा आहे, व्यापाऱ्यांसाठी बी आहे, शेतकऱ्यांसाठी बी आहे, मार्केटमध्ये बी चांगली सुविधा आहे इथं.
मार्केटमध्ये सुविधा चांगली म्हणजे व्यापारी बंधू हेच आनंदित आहेच म्हणायचं.
आनंदित आहे इथं.
नक्कीच. म्हणजे आता हे जेवढं मोठं
मालाला बी भाव चांगला भेटतो इथं मार्केटमध्ये. अख्ख्या महाराष्ट्रात टमाट्याला मार्केट चांगलं राहतं इथं.
इथं महाराष्ट्रात महाराष्ट्रामधल्या संगमनेर तालुक्यामध्ये टमाट्याला म्हणजे ह्या मार्केटमध्ये बाजारभाव चांगला असतो,
हां हां चांगला भाव येतो. हां, इथून माल कधी परत जात नाही. इथं माल इथं प्रत्येक व्यापारी इथं माल पूर्ण संपून टाकते. इथं इथला माल कुठे बाहेर जात नाही शेतकऱ्याचा,
म्हणजे एक नंबर माल असो, दोन नंबर असो, लूज माल असो, खराब असो, टोटली माल घेतला जातो.
सगळा माल इथं खाली होतो. हां, न नाराज होत नाही,
म्हणजे शेतकरी नाराज होत नाही, काही का होईना त्याच्या पत्रामध्ये पडतं आणि शेतकरी आशा घेऊन आपलं पुन्हा घरी जातो.
पडतं काही नाही. हां
म्हणजे हे याच कारणामुळे मार्केटमध्ये व्यापारी आपलं शेतकरी वर्ग जास्त येतो.
हां जास्त येतो
म्हणजे इथं चांगल्या पद्धतीनं मालाची खरेदी विक्री होत जाते शंभर टक्के.
होती.
म्हणजे आता ज्या नगर परिषदेमध्ये आता जी होणार आहे निवडणूक, ह्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचा मान कोण पटकेल
मग ते तांबे
माहिती नाही. म्हणजे याच्यात काही असं म्हणजे मनपूर्वक म्हणतात, काही शंका नाही म्हणजे
काही शंका नाही मला, नाही काहीच नाही, शंभर टक्के ते मानपट करतील.
असं आहे का?
हां.
ठीक आहे, धन्यवाद.